साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur महानगरपालिका आणि बालरोगतज्ञ डॉक्टर संघटनेच्या वतीने स्तनपान दिन साजरा करण्यात आला. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या काळात दरवर्षी जागतिक स्तनपान सप्ताह अनेक देशांमध्ये साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून Solapur महानगरपालिका आणि बालरोगतज्ञ डॉक्टर संघटनेच्या वतीने बुधवारी मदर तेरेसा प्रसूतिगृह येथे जागतिक स्तनपान दिन साजरा करण्यात आला. यावेळी स्तनपानाचे महत्त्व आणि त्याची व्याप्ती सांगणारी रांगोळी काढून लोकजागृती करण्यात आली. माता ही आपल्या तान्या बाळाला निरोगी व सदृढ आरोग्य देण्याकरिता स्तनपान देत असते. जागतिक आरोग्य संघटनेने देखील स्तनपानाची माहिती आणि महत्त्व जगाला पटावे म्हणून 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान दिन साजरा करण्यात येत असल्याची माहिती डॉक्टर वैशाली शिरशेट्टी यांनी दिली.
मी डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, RCH officer, Solapur महानगरपालिका, तसेच अध्यक्षा बालरोगतज्ञ संघटना Solapur शाखा. आज आपण ऑगस्टचा पहिला आठवडा हा जागतिक स्तरावर जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो आणि या अंतर्गत स्तनपानाचे महत्त्व हे समाजातील तळागाळातल्या लोकांपर्यंत जाण्यासाठी आपण विविध उपक्रम घेत असतो. यामध्ये आशा वर्कर्स हा आपला समाज आणि आरोग्य संस्था याच्यामधला महत्त्वाचा दुवा आहे आणि ह्या आशा वर्करांसाठी ही आपण स्पर्धा इकडे आयोजित केली होती. यामध्ये आपण स्तनपान आणि त्याचे फायदे या विषयावर संबंधित रांगोळी करण्यासाठी आशा वर्कर्सना प्रवृत्त केलं होतं. यामध्ये Solapur कॉर्पोरेशनमधील 8 केंद्रांमधील 40 आशांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यानुसार त्यांनी त्या रांगोळीच्या माध्यमातून स्तनपानाविषयीचं महत्त्व, त्याचे फायदे आणि बाळाला आणि मातेला होणारे यासाठी महत्त्वाची माहिती ही विशद केली आणि याच्यामध्ये बक्षीस समारंभही लगेच घेण्यात आला. कोविड प्रोटोकॉल फॉलो करायचा असल्यामुळं अधिक गर्दी न करता सगळं प्रोटोकॉल फॉलो करून आपण Solapur बालरोगतज्ञ संघटना, Solapur स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना, Solapur महानगरपालिका, डॉक्टर किणीकर मॅडम ज्या NGO आहेत यांच्या सगळ्यांच्या हे सगळे परीक्षक म्हणून आपल्याला इथे लाभले होते आणि आशा कार्यकर्त्यांनी खूप चांगला सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचे आभार. यानंतरही उद्या आणि परवा आणि शुक्रवारी अशा 3 प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या स्पर्धा होणार आहेत. याच्यामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी 1 मिनिट व्हिडिओ आपण करायला सांगितलेला आहे, तो आपल्याला त्यांनी नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. त्याच्यानंतर निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे, प्रश्नमंजुषा स्पर्धा पण आयोजित केलेली आहे आणि हिरकणी कक्ष जे Solapur महानगरपालिकेच्या अंतर्गत जे प्रसूतिगृह आहेत याच्यामध्ये हिरकणी कक्ष स्थापन करण्याची आधीपासूनची संकल्पना होती, पण कुठल्या प्रसूतिगृहामध्ये अधिक चांगल्या प्रकारे तो राबवला जातो आणि तिथे त्या रुग्णांना त्याचं समाधान मिळतं की नाही याचं परीक्षण होऊन त्यांना त्याच्यामध्ये पुरस्कार दिला जाईल.